नमस्कार मंडळी, Ek Chamcha Swad चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचा सीझन सुरू झालेला आहे, मग कैरीचं पन्हं तर व्हायलाच पाहिजे. इथं मी 3 कैरी घेतलेल्या आहे, कच्ची कैरी घेतलेला आहे. ह्याला 1 ते 2 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचं आणि कुकरमध्ये घालून ह्याला 1 ते 2 ग्लास पाणी घालून त्याचे 1 ते 2 शिट्ट्या घ्यायचे. कुकरमध्ये ह्याला शिजवून घ्यायचं, 1 ते 2 शिट्ट्या व्हायला पाहिजे. आता इथं कुकरमध्ये शिजवून घेतलेलं आहे. खूप जास्त शिजवून घ्यायचं नाही, 1 ते 2 शिट्ट्या झाल्या तरी बरेच पुरेसं आहे. आता ह्या कैरीला दुसऱ्या भांडीमध्ये काढून घ्यायचं. काढून घेतल्यानंतर ह्या कैरीच्या वरचं साल काढायचं. साल काढून घेतल्यानंतर ह्या कैरीचं गर काढून घ्यायचं. तुम्ही ह्याचं घट्ट गरही काढून घेऊ शकता असंच, नाहीतरी थोडंसं थंड पाणी घालून ह्याचं हाताने काढून घेऊ शकता. थोडं थंड झाल्यावरती काढलं तरी चालेल, गरममध्ये खूपच गरम चटका बसतं. मग अशा पद्धतीने ह्याचं मी थोडंसं पाणी घालूनच काढलेलं आहे, नाहीतरी तुम्ही हाताने चमच्याने असं वगैरे गर काढून ह्याचं एक आठवडाभर ठेवू शकता आणि रोज एक एक दोन दोन चमचे ग्लासमध्ये पाणी घालून वापरू शकता. इथं मी लगेचच्या लगेच केलेलं आहे. आता हे थोडंसं मिक्सरच्या भांडीमध्ये फिरून घेते. मिक्सरच्या भांडीमध्ये फिरून घेतल्यानं काय होतं, ह्याचं एकसारखं येतं. लहान मुलं पिण्यासाठी दातामध्ये जे अडकत नाही ते ना, म्हणून मिक्सरच्या भांडीमध्ये काढून घ्यायचं. मिक्सरमधनं काढून घ्यायचं, एकसारखं सावून येतं ह्याला. आता हे मिक्सरच्या भांडीमधनं काढून घेतलेलं आहे. तुम्हाला जितकं हवं पातळ तितकं करू शकता. इथं मी चवीनुसार काळं मीठ वापरलेलं आहे. उन्हाळ्यासाठी काळं मीठ अतिउत्तम. इथं मी 1 चमचा असं जिरेची पूड घेतलेली आहे, ते घातले. आणि इथं 1 ते 2 खडी साखरेचं जाडसर भरड काढून घेतलेलं आहे. इथं तुम्ही गूळ तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि बर्फ घालायचा. आता ह्याला ना तुम्ही जितका पातळ होईल तितकं पातळ किंवा घट्टसर लागेल तर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथं 3 कैऱ्याचं इथं मला इथं साधारण 1.5 लिटर असं झालेलं आहे कैरीचं पन्हं. थंडगार पाणी घालायचं.
मला इथं 1.5 लिटर कैरीच्या पन्ह्यासाठी इथं मला 2 वाटी असं गूळ लागलेलं आहे. मी जरा जास्तच थोडंसं गोड केलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि हे उन्हाळ्यासाठी अतिउत्तम असं सरबत असं कैरीचं पन्हं आहे. आणि उन्हामध्ये दुपारच्या वेळेस वगैरे असं थंडगार पिण्यासाठी आजचं कैरीचं पन्हं रेडी झालेलं आहे. खूपच छान टेस्ट लागतं, तुम्ही करून बघा नक्की. कसं वाटलं आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. चला मग आजचा सरबत किंवा कैरीचं पन्हं रेडी झालेलं आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद. धन्यवाद.